ठाणेदारांनी शिवीगाळ केली आणि ही या वंचितच्या मायचा भोसळा म्हटलं. रिव्हॉल्वर लावली.
मी लेखी रिपोर्ट दिलेली आहे ना, त्या लेखी रिपोर्ट
तुम्ही तोंडी लिहिता.
प्रशांत सामान्य माणसाले म्हणजे पोलीस स्टेशनले तक्रार द्यायला यावं की नाही यावं?
आम्ही का नक्षलवादी आहो का इकडे चंद्रपूरच्या इकडचे मारून टाकतो म्हणता.
हा
त्याचं काय झालं भाऊ, मेन त्याचं दुखणं काय आहे, पोर पोर असंच एक त्याच्या गावात भानगड झाली, तो इथे द्यायला आला, पोरले बी आणि त्यांना पोरले बी शिव्या दिल्या असेच हरामखोर मादरचोद.
सांगा म्हणजे आता पोर राजा काय होईल त्या काय म्हणतात
तो पोर बी एस पी साहेबाजवळ जायला, एस पी साहेबाजवळ जायला आताच गेला पोलीस स्टेशन. त्याला काही
बरं, विशेष म्हणजे भाऊ, एवढं मी गोपाल भाऊला, गोपाल भाऊ शांत राहा, त्याने एकदम सुरुवात केली.
अरे तुम्ही व्हिडिओ काढा लागत होता ना.
ते एकदम लगेच सुरू झालं ना त्या दिवशी.
अरे लगेच तर आपला व्हिडिओ आहे ना,
कॅमेरे लगे हुए ना,
काय काय
आम्ही तीनच लोक होतो ना फक्त, आम्ही तीनच लोक होतो.
तुम्ही व्हिडिओ काऊन नाही काढला?
ठाणेदार आहे म्हणजे का मालक झाला का? हे लोकशाही नाही इथं.
एवढ्या बेकार भाषेत बोलला तो, त्याची हद नाही बिलकुल.
हा
हा, एफ I R दाखल करा. चल. नाही मी
काय नाही जो म्हणजे जी बाहेर
सर नाही नाही सस्पेंड नाही,
काहीच बिलकुल नाही, कोणी हुकुमशाही नाही.
कारवाई पाहिजे.
सस्पेंड होतील. दादागिरी आहे का चंद्रपूरच्या इकडचे आम्हाला का अतिरेकी समजून नक्षा तिकडले का आदिवासी समजून राहिला का मग?
दादागिरी आहे का म्हणजे? म्हणजे सामान्य सामान्य माणसांना इथे यावं नाही का तुम्हाला म्हणजे रिपोर्ट द्यायला?
इंगळे भाऊ तुम्ही नाही, तुम्ही याच्यात बोलू नका. नाही नाही तो नक्षा नाही नाही मी तुम्ही नसाल घेत स्पष्ट सांगा, आम्ही उठतो इथून एस पी जोड.
म्हणजे दादागिरी लावली का तुम्ही इथं? आम्ही इथं इथं धरणे देतो.
नाही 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 आम्ही नाही बसतो ना आम्ही शांततेत, आम्ही कुठे आक्रमक होऊन राहिलो?
नाही नाही, एस पी येईन इथं धरणे इथं देऊ आम्ही. आपण चेंबर चला चेंबरमध्ये नाही, इथं देतो आम्ही.
नाही चेंबरले नाही आम्ही, काय नाही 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 इथंच बसतो इंगळे भाऊ, इथंच बसतो.
चला ना. नाही नाही,
नाही नाही मी काहीच ऐकत नाही, कारण की त्यांना असंच अशोक कोरच्या बाबतीत बोलले. हा
अशोक कोर एवढा वयस्कर माणूस, त्या दिवशी आम्ही मान हे केलं बा,
बाळासाहेबाची
बाजूला नाही यार, लोक कुठे
चला ठीक आहे,
इज्जत नाही उतरत.
बेकार लावून राहिला तू.
होते एखाद्या वेळेस.
साहेबाई फोन उचलले त्या दिवशी.
नाही
आम्हाला बोर्ड
अशोक कोरच्या वेळेस बी तुम्ही असंच केलं ना?
नक्ष एका आम्हाला आदिवासी समजून राहिले का चंद्रपुरातले किंवा ते ऐकतील एस साहेब एस साहेब भाऊ साहेब करतील असं थोडी चालणार आहे.
बोर्ड मागं परत. अरे विशेष म्हणजे ठीक आहे बा, तो एखादा माणूस बा सनकी असन, भाऊ सन सनकी असन बा, आता काहीतरी बोलत असन म्हणून मी साहेब असं कसं बोलून आले हो
हा हो ना, हुकुमशाही झालं म्हणजे रिपोर्ट द्यायला तुम्ही रिव्हॉल्वर काढून लावून राहिले.
रिव्हॉल्वर लावणं म्हणजे हे तर लयच झाली
असं.
रिव्हॉल्वर लावणं म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात झालं नाही
ना.
टिकून तुम्ही टिकून जा,
असं कधी अकोला जिल्ह्यात.
पोलीस आहे म्हटल्याबरोबर तर म्हणते इतके पोलीस तर टाकणार आहेत, हरामखोर आहेत म्हणे मादरचोद, तो
टिकून जा नाही. माझ अँगल पाहिजे आपल्याला.
अकोल्याचे पोलीस.
तर मादरचोद अकोला जायचं म्हणे पोलिसाला, तो तर लय हरामखोर असशील म्हणे. काय पाहिजे
काय तुम्हाला इंगळे साहेब तुम्ही तर डायरेक्ट बोलायला पाहिजे.
इकडे नव्हते इथे साहेब.
त्याने जर अकोल्याचे पोलीसवाले म्हण नाही नाही अकोल्याचे पोलीसवाले जर असे आहेत म्हटलं तर तुम्ही तर सगळ्यात पहिले त्याच्या विरोधात कारवाई करायला पाहिजे.
मी असतो तर मी असं झालं काही झालं नसतं, मी असतो झालं नसतं ना.
माझ्या म्हणणं आहे तुम्ही प्रशासन तुमचे अधिकारी आहेत, मान्य आहेत, मी ऐकत नाही. आम्हाला रिपोर्ट दाखल करा, नसाल तर मी आता एस पीशी फोन लावतो.
रिपोर्ट दाखल करा, त्याच्यावर तीनशे सातच दाखल करा. रिव्हॉल्वर काढली कशी काय?
हा?
रिव्हॉल्वर काढायचा काय अधिकार आहे?
मी बोलू का एस पीशी? नाही मी शांत नाही होत इकडे भाऊ आम्ही नाही बोला नाही नाही अजिबात नाही नाही चेंबरमध्ये अजिबात नाही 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 काहीच नाही.
शांतता कशी? ते बी वंचित वंचित
मी या ठाणेदाराच्या बाबतीत ऐकत नाही.
याच्या अगोदर झालं कोरच्या प्रकरणात आम्ही उरलो होतो, पण ते त्याला जाऊ द्या म्हटलं बा, होते एखाद्या वेळेस गलती.
इतर कोणाच्याही बाबतीत सांगा ना तुम्ही, कारण की सेकंड आहे ना. बाळासाहेब बोला, बाळासाहेबाला बोला लागला ना पहिल्या प्रकरणात, त्याच्यात आदिवासी होता बिचारा,
स्टेशनमध्ये आहे. कुठं आहे?
विषय आदिवासीचा होता ना,
तर तुम्ही त्या कोरले शिवीगाळ केली
म्हणजे इथं ठाण्याचा रिपोर्ट तुम्ही द्यायला आलं नाही पाहिजे असं तुमची इच्छा आहे का बा?
तुम्ही म्हणजे ठाणेदारानं.
त्याला खालच्या भाषेत बोलला तो. त्याला तीन दिवसापासून चैमिंग घ्यायची नाही.
एवढा वयस्कर माणूस.
आता चार वाजता एस पी साहेब येते काय म्हणून गेला तो.
बरं भाऊ, विशेष म्हणजे पहा ना, एक तर कर्मचारी स्टॉपचं माणूस यांले जर अशी ट्रीटमेंट देत असतील तर सामान्य नगराला काय देत असेल एखादा सामान्य आला तर?
नाही, ते वंचितचं नाव घेतल्यावर शिवीगाळ चालू केली म्हणता, म्हणजे वंचित काय काय हे आहे का? त्या कोर नाही त्या वंचितचं नाव घेतलं म्हणजे वंचितवाल्या टार्गेट करू राहिले का तुम्ही?
बरं भाऊ, विशेष म्हणजे तक्रार दिला, आम्ही उठून चाललो होतो. काका म्हणे काय आहे, साहेब हजर होते.
नाही, आमचा रिपोर्ट साहेब घरात लावा म्हणे फ्रेम.
हे म्हणे याची फ्रेम करा म्हणे, घरात लावा म्हणे तक्रारची.
फेका म्हणे साहेब गावात कचऱ्यात फ्रेम लावा म्हणे फ्रेम. म्हटलं साहेब कारवाई करा नका करू. अरे जाय रे जाय रे म्हणे, त्यासारखे लय पाहिले म्हणे मी. अरे काही घेणं ना देणं नाही, काय भाषा आहे?
या चला सर्वांना खाली बसू आपण, जोपर्यंत रिपोर्ट लेत नाही तोपर्यंत धरणी देऊ.
सस्पेंडचीच ऑर्डर घ्या लागेल.
चालते चालते.
त्याच्या रिपोर्ट घ्यायचा, रिपोर्ट घ्या.
घ्या एफ I R.
मी तर वापस हो, मी तर रिपोर्ट त्याचे रिपोर्ट त्याचे रिपोर्ट
नाही नाही चहा नाही विजूभाऊ, काहीच नाही, काहीच नाही.
Vijubhau, तुमचा
मी काय
तुमच्या इकडून अपेक्षा नाही आम्हाला. नाही ना, मी नाही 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 ना, ऍडजस्टमेंट नावाची चीज नाही.
आम्ही चहा पाजतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन कशाला घेता?
आज मी तुम्हाला सांगतो, ऍडजस्टमेंट नाही.
पातून आले ते.
मी पातूरून आलो, मला मूर्तिजापूर जायचा आहे.
आमचे कार्यक्रम आहे तिथं आता मूर्तीपूर कार्यक्रम आहे.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा ठाणेदारावर गुन्हा.
जोपर्यंत एफ I R दाखल होणार नाही, जोपर्यंत एफ I R दाखल होणार नाही.